नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर चला हवा येऊ द्या या शोच्या नव्या पर्वाचा पहिला भाग काल प्रदर्शित करण्यात आला आणि त्यानंतर झी मराठी वाहिनीने चला हवा येऊ द्या कॉमेडीची गँगवार कसा वाटला आजचा एपिसोड अशी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. मात्र या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी या शोबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आधीचा हवा येऊ द्या खूपच छान होता, आत्ताचा अजिबात आवडला नाही. एकदम भंकास बकवास कॉमेडी, कॉमेडी कुठेच नव्हती, नुसती वायफळ बडबड होती. इतका पण छान नव्हता, फ्लॉप होणार शो, बकवास जोक आणि त्यातही ओव्हर ॲक्टिंग. निलेश साबळे भाऊ कदम नसल्यामुळे एवढी पाहिजे तशी कॉमेडी झाली नाही, पाहिजे तशी मजा आली नाही. निलेश साबळे, भाऊ कदम आणि सागर पाहिजे होते. यापेक्षा महाराष्ट्राची हास्यजत्रा बेस्ट आहे. चला हवा येऊ द्याचा पहिला सीझन खूपच छान होता, हा इतका आवडला नाही, अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया प्रेक्षकांनी केल्या आहेत. त्यामुळे चला हवा येऊ द्याचा पहिला एपिसोड पाहिल्यानंतर अनेक प्रेक्षकांनी नकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर तुम्ही हा पहिला एपिसोड पाहिला का आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.